New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात भारतीय संगीत क्षेत्रातील महान गायक स्वर्गीय मोहम्मद रफी यांची 45वी पुण्यतिथी New Express News 24 आणि इचलकरंजी कलाकार मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने अभिमानपूर्वक साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात रफींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय रफी यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून करण्यात आली. यानंतर कराओकेवर आधारित एक भावनिक गायन कार्यक्रम पार पडला. यावेळी न्यूज चॅनलचे संपादक सॅम संजापुरे, सहसंपादक आसिफ संजापुरे, इचलकरंजी कलाकार मंचचे अध्यक्ष सुनील तमायचे, MS 21 न्यूजचे संपादक मुबारक शेख, तसेच आकाश नवले, पप्पू नवले, महेश मिनेकर आणि संदीप महिंद हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात शहरातील अनेक नामवंत गायक कलाकारांनी सहभाग घेत रफी यांचे अजरामर गाणी सादर करून त्यांना संगीतनात्मक श्रद्धांजली वाहिली. यामध्ये कपिल मलके, विजय मछले, आनंदा बुचडे, युवराज कांबळे, शीतल मिनेकर, सचिन मांजरे, विशारद तमायचे, अनिकेत नवले आणि विजय बागल या कलाकारांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्वांनी रफी यांचे संगीत क्षेत्रातील योगदान स्मरून त्यांच्या आवाजात जादू असल्याचं मत व्यक्त केलं. कार्यक्रमाने रसिक श्रोत्यांची मने जिंकली आणि रफी यांच्या अजरामर आठवणींना उजाळा देत एक संस्मरणीय संगीत संध्या साकारली.